शिक्षणाचे महत्त्व. आपल्या जीवनात शिक्षणाला खूप महत्त्व आहे. शिक्षण आपला आत्मविश्वास वाढवते. शिक्षण आपले व्यक्तिमत्व सुधरवते. आयुष्यात आपल्याला यशस्वी होण्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणामुळे आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण होते. त्यामुळे आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. वाचन आणि लेखन ही शिक्षणाची पहिली पायरी आहे. शिक्षणामुळे आपले वाचन सुधारते. वाचनातून आपल्याला अनेक गोष्टींची माहिती मिळते. प्रत्येक क्षेत्रातील ज्ञान मिळते. लिखाणामुळे आपले व्याकरण, भाषाशैली सुधारते. भाषाशैलीमुळे आपले व्यक्तिमत्व सुधारते आणि आपला व्यक्तिमत्व विकास होतो. शिक्षणामुळे लोक साक्षर होतात. शिक्षण हे रोजगारासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला जर चांगले जीवन जगायचे असेल तर पैसे खूप महत्त्वाचे आहेत. पैसे कमवण्यासाठी आपल्याला चांगली नोकरी, व्यवसाय करणे गरजेचे आहे. चांगली नोकरी आणि व्यवसाय करण्यासाठी आपले चांगले शिक्षण असणे गरजेचे आहे. नोकऱ्यांच्या बाबतीत अशिक्षित लोकांची खूप मोठी गैरसोय होते. त्यामुळे आपल्या उज्ज्वल आयुष्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. शिक्षणामुळे आपला संवाद सुधारतो. शिक्षणामुळे आपले विचार सुधारतात. शिक्षणामुळे आपली लोकांशी बोलण्याची पद्धत सुधारते. आजच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात शिक्षण एक अविभाज्य घटक बनलं आहे. शिक्षण हे आपल्याला तंत्रज्ञानाचा योग्य वापर करायला शिकवते. नवीन तंत्रज्ञान वापरण्याची कौशल्ये आपल्याला शिक्षणातूनच मिळतात. शिक्षण हे आपल्या आयुष्यात येणाऱ्या कठीण परिस्थितीचा सामना करण्यास मदत करते. शिक्षण हे कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय समस्या सोडवण्याची क्षमता प्रदान करते. त्यामुळे शिक्षण हे सर्व बाजूंनी खूप महत्त्वाचे आहे. शिक्षण हे आपल्या नकारात्मक विचारांना दूर करते. ते आपल्या मेंदूला सकारात्मक विचारांकडे वळवते. त्यामुळे आपली वैयक्तिक प्रगती होते. असे शिक्षणाचे खूप उपयोग आहेत. शिक्षण हे व्यक्तीला डॉक्टर, इंजिनियर, पायलट बनवते. आजकाल अनेक भागात अजूनही लोकांना शिक्षणाचे महत्त्व समजले नाही. शिक्षणाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक सरकारी योजना राबवल्या जात आहेत. TV, radio, वर्तमानपत्र अशा प्रसारमाध्यमांद्वारे शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण केली जात आहे. आपल्या देशाच्या विकासासाठी देश साक्षर होणे महत्त्वाचे आहे. आपला देश साक्षर झाला तरच देशाचा आर्थिक, सामाजिक विकास होईल.